शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा जास्त दर मिळावा यासाठी आज शेवगावमध्ये गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी पक्ष अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीने शेवगाव तहसील कार्यालय तसेच उत्पन्न बाजार समितीच्या समोर निदर्शने करण्यात आली. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्वामीनाथन आयोग अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच कापूस 15,000 रुपये तर तुरीला 15,000 भाव, पिकाला हमी भाव द्या, उसाला 5,000 रुपये भाव द्या अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. हे आंदोलन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे नेते सुभाष लांडे, संजय नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव, अहिल्यानगर.
अखिल भारतीय किसान सभा व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा, हमी भावाचा कायदा व्हावा म्हणून आज निदर्शने आंदोलन करण्यात आलं. शेवगाव तालुक्यामध्ये कापूस आणि तूर यांना मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी अडवणूक करून कमी भावाने त्यांची खरेदी करतात. म्हणून तुरीला 15,000 रुपये, कापसाला 15,000 रुपये, सोयाबीनला 11,000 रुपये आणि ऊसाला 5,000 रुपये भाव मिळावा अशा प्रकारची मागणी किसान सभेनं केलेली आहे. आता या ठिकाणी सगळ्या वस्तूचे भाव वाढत असताना शेतकऱ्यांच्या मालाच्या मात्र मागच्या वर्षापेक्षा कमी भावाने या ठिकाणी खरेदी त्यांची अडवणूक करून केली जाते. CCI केंद्रामध्ये कापसाला 7,500 रुपयापेक्षा जास्त भाव असताना व्यापारी मात्र 6,000 रुपये आणि 6,000च्या काहीतरी वर अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याकडून खरेदी करतात आणि त्या ठिकाणी CCI मध्ये काही लोक घालतात व्यापारी. त्यामुळे ही शेतकऱ्यांची अडवणूक चाललेली आहे. म्हणून याच्या विरोधामध्ये जर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती, तहसीलदार यांनी जर हस्तक्षेप केला नाही तर शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करतील.
निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस बोंबलून बोंबलून सांगत होते की आम्हाला मतदान द्या, आम्ही तुम्हाला हमी भावापेक्षा जास्त दर देऊ. परंतु आज सरकार आलेलं आहे. शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांना भरघोस मतदान दिलंय, ते विरोधात विरोधात सुद्धा ठेवलेले नाहीत. परंतु आज रस्त्यावरची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी सर्व शेतमालाचे भाव या ठिकाणी पडलेले आहेत. कांद्याचा भाव जर पाहिला तर निवडणुकीपूर्वी 5,000 होता, परंतु आता फक्त 1,500वर माल विकत आहे. तुरीचे भाव पडलेले आहेत, कापसाचे भाव पडलेले आहेत. आम्ही जरी विरोधक ठेवलं नसला तर शेतकरी रस्त्यावर आहेत. हे देवेंद्र फडणवीसनी समजून घ्यावे आणि या शेतमालाला भाव वाढवून द्यावा, एवढी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
इलेक्शन मध्ये 3,000 रुपयाप्रमाणे एका मताचा भाव पडला होता अशी चर्चा होती. मग आज एका मताची किंमत सुद्धा शेतकऱ्याच्या एका टनाला नाही.
आज अशी परिस्थिती आहे. वास्तविक पाहता या सरकारने सगळं मत महिलांचे मतदान विकत घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं सुद्धा मतदान विकत घेतलेलं आहे आणि हे विकत घेतल्यामुळे आज शेतकऱ्यांना भाव मिळत नाही अशी परिस्थिती आहे.